विश्ववंदिता शहासुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. अर्थात प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणारी आणि साऱ्या विश्वाला वंद्य होणारी अशी शहाजी राजांचा पुत्र शिवाजी राजे यांची राजमुद्रा लोकांच्या कल्याणासाठी आहे. महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो कोणी ऐऱ्या गैऱ्यांनी नव्हे, तो इतिहास लिहिला हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या धारीनं, घोड्यांच्या टापांनी आणि शाहिरांच्या डफांनी. महाराष्ट्राचा इतिहास लिहिला छत्रपती शिवाजी महाराजांनी. मुजरा त्या छत्रपती शिवरायाला, मुजरा त्या छत्रपती शिवरायाला, त्या रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरासारखा, ज्याचे छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान, मराठी मनाचा धगधगता अभिमान, मराठी मनाचा धगधगता अभिमान, काळीज आहे सह्याद्री, त्याला शंभूचा अभिमान, त्याला शंभूचा अभिमान. महाराष्ट्राच्या देवघरात ज्याचे पहिले स्थान, महाराष्ट्राच्या देवघरात ज्याचे पहिले स्थान, असे ते प्रौढ प्रताप पुरंदरम क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की अशा या महान राजाचा जन्मदिवस 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर महाराजांचा जन्म झाला.
जय.
यांच्या मार्गदर्शनापासूनच स्वराज्याविषयीचे प्रेम जागृत झाले आणि त्यांनी वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यांनी अनेक प्रकारचे किल्ले जिंकले. तानाजी, सूर्याजी, जीवा असे जीवाला जीव देणारे मावळे त्यांनी जमवले. त्यांच्या जीवनातील अनेक प्रसंग आजही आपल्या अंगावर शहारा आणतात, जसे स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा, स्वराज्याचे तोरण, गड आला पण सिंह गेला, अफजल खानाचा पराभव, आग्र्याहून सुटका इत्यादी. महाराजांनी आपले संपूर्ण आयुष्य प्रजेच्या कल्याणासाठी वाहिले. त्यांनी प्रजेवर होणारा प्रत्येक अन्याय, अत्याचाराचा चोख बंदोबस्त केला, स्त्रियांचा आदर केला, तसेच शेतकऱ्यांच्या गवताच्या काडीलाही धक्का लागू नये म्हणून ते झटले. मित्रांनो बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला सांगतो स्त्रियांचा आदर करायला, तसेच शेतकऱ्यांना त्यांच्या कष्टाच्या फळाची किंमत द्यायला. महाराजांनी आपले संपूर्ण संपूर्ण चांगल्या विचारांची शिदोरी संपूर्ण महाराष्ट्राला दिली. आपण सुद्धा ती सांभाळून आपल्या कृत्यातून तिचा योग्य वापर केला पाहिजे. मित्रांनो, महाराजांचे कार्य विचार शब्दात मांडणे अशक्य आहे. म्हणून मला म्हणावेसे वाटते की शब्दही पडतील अपुरे अशी शिवबांची कीर्ती, शब्दही पडतील अपुरे अशी शिवबांची कीर्ती, राजा शोभून दिसे जगती असा तो शिवछत्रपती, शिवछत्रपती. राजे झाले असंख्य आजवर या जगती, राजे झाले असंख्य आजवर या जगती, पण शिवबा समान मात्र कोणी न जाहला. गर्व ज्याचा असे या महाराष्ट्राला, एकची तो राजा शिवछत्रपती, एकची तो राजा.
शिव छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.